चाहत यही है कि इस कदर प्यार दो दिया है, शान तुम्हें देंगे। चाहा है तुझको चाहूंगा।
होणार बरं का?
एकाच दिवशी. तुम्ही राहता कुठे?
मी राहते ठाणे.
तुम्ही ठाण्याला राहता आणि साहेब?
नाशिक.
रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा। जय त्वं देवी चामुण्डे।
रात्रि नमोस्तुते।
यावन्तं
यस्य वन्तं रूपवन्तं जनं कुरु।
रूपं देहि जयं
देहि यशो देहि दिशो जहि।
बोली अम्बे
मात के जय।
महाकाली
ये मात के जय।
सियावर
रामचंद्र के।
मी फॉलो करते आणि मला तुम्ही खूप आवडता.
कोणा कोणानंतर?
आदेश बांदेकरानंतर तुम्ही म्हणजे सगळ्यात बेस्ट सूत्रसंचालन करता महाराष्ट्रामध्ये.
क्या बात आहे. मनापासून धन्यवाद माऊली. असंच प्रेम आहे. जवळपास करोडो फॉलोअर्स युट्यूब, इन्स्टाला पाहतात कार्यक्रम, म्हणून आदरणीय भरतदादा मला एक तिसरं वर्ष बोलत. तुम्ही कुठून आलात?
मी ठाण्यात कोपीच.
ठाण्याहूनच आलात. बरं.
आज आली या घरात.
धड धड काळजात माझ्या माईला, कधी कवा कुठं पिस जीव झाला येडा पिस, कडवचा भरवसा तोल राईला. हे राखली मी मर्जी तुमच्या जोडीनं मी आले.
प्रीतीच्या
फिरतीच्या या रंगीराया चिंबोले मी झाले. अनाथ कधी समजीव झाला येडा पिसा, त्याचा नाही भरवसा तोल राईला. हो आता.
वहिनी, फोटो आहे तुमचा? घरी घेऊन जातो. गाणं अख्खं चुकीचं म्हणल्या होत्या. आता शेवटी फॅन आहे, पण छान छान प्रयत्न केला. यस, मनापासून धन्यवाद. पुढच्या गेममध्ये तुम्हाला सहभागी आहे. या.
हो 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 जग
हो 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 हो.
हो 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 जग पुनवेची रात.
चैत्र पौर्णिमेची रात. हा हा आहे, थांब.
झाली धड धड काळजात माझ्या माईला, कधी कन कुठं कसा जीव झाला येडा पिसा, त्याचा नाही भरवसा तोल राईला. राखली मी मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. फिरतीच्या या रंगीराया चिंबोरे मी झाले.
नवेची रात आज आली या वरात, धड धड काळजात माझ्या माईला. कधी कुठी कस जीव झाला येडा पिसा. या वरात धड धड काळजात माझ्या माईला. कधी कधी कुठ जीव झाला येडा पिसा, त्याचा नाही भरवसा तोल जाईना. राखली मी मर्जी तुमच्या जोडीनं मी आली. फिरतीच्या या रंगात.
जोडीन मी आले फिरतीच्या रंगीराया शिंबोली मी झाले.
पुन्हा भेटू का सजना. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा.
म्हणा ना. आ तुम दिल की धड़कन में रहते हो रहते हो. तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो. आ आ आ दुनिया ने ठुकराया है, बस तुमने अपनाया है. देर न कर दुनिया से नजर, सुने वफाए बेखबर. अपना है एक सपना, संग जीना संग मरना. अपना है एक सपना, संग जीना संग मरना. आ लाल लाल दिसते मी छान राया फोटो माझा काढ.
करून ठेवत होतो आपलं, ती पिशवी राहिली होती, ती न्यायची होती. बालू विशेष नको टालू. ओके, आले का?
किती बारा वाजले त्या चेहऱ्यावर बाईचे बाबा या. हे गाणं जे मग वाजले गाणं ओळख, हे गाणं वाजवलं कुठलं होतं ते?
माझ्या मना
हे भाजीवाले
तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, वाजवितो काना वृंद
का पत्र्यावर पंढरीची वाट.
आले वनात काना रे.
फ्राय नशीब होता हो. हा
परिणीता विनायक बारांगळे.
यस, तुम्ही साई भक्त आहेत ना? यस, ओम साईराम. बोला.
कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले बरा हे नाना, तुझ्यासाठी आले बरा.
डान्स तुम्हाला गेल्यास काय कुकर का साडी काय मिळालं होतं? कुकर. कुकरच लय वाटलं. तुम्ही ह्या वेळेस करायचं ताई, एक सुद्धा बाई बोलायचं नाही की त्यांनी पैठणी दिली, सगळे कुकर दिले म्हणत होते. मला दिला नाही एक टाकला पण हा ना, मला दिलं असतं मी दिलं असतं ना. आज हा, हा, गा- गाणं कुठलं आहे हे? तुम्ही काय करता बरं? थांबा.
माननीय भरतजी चव्हाण यांच्या माध्यमाने आणि तारा माऊली स- मा सामाजिक संस्थेच्या माध्यमाने हा नवचंडी महायज्ञ आयोजित केलेला आहे.
थोडी भक्कम सावळ
ओंकार चव्हाण यांचा सातत्याने आपण बघितलं की अतिशय सुंदर नियोजन या सगळ्या नवचंडी महायज्ञाला असतो आणि ठाण्यामधले समस्त नागरिक, म्हणजे नुसतं कोपरीकरच नाही तर ठाण्यातले सर्वच नागरिक या इकडे नवचंडीच्या या दर्शनाला येतात, होमामध्ये सहभागी होतात आणि एक अलौकिक आणि आध्यात्मिक वातावरण या इकडे आपल्याला अनुभवायला भेटतो. त्याचबरोबर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमही या इकडे आयोजित केले जातात. त्याच्यामुळे मी या आयोजकांना, म्हणजे या कार्यक्रमाचे आयोजक माननीय भरतजी चव्हाण आहेत, माननीय ओंकार चव्हाण आहेत, तारामाऊली सामाजिक संस्था आहे, त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना आभारही व्यक्त करतो.
रेडी?